बारा जून दोन हजार पंचवीस रोजी गुजरातमधील अहमदाबाद येथे घडलेल्या एअर इंडिया विमान अपघाताने संपूर्ण देशाला हादरवून टाकले होते. या भीषण दुर्घटनेत दोनशे बेचाळीस पैकी दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला होता. तसेच ज्या ठिकाणी हे विमान पडले त्या ठिकाणच्या काही नागरिकांसह एकूण दोनशे पंच्याहत्तर जणांचा बळी गेला. आज आपण या अपघातामागची कारणे आणि त्यासंबंधी समोर आलेल्या प्राथमिक अहवालातील महत्त्वाच्या बाबींवर विस्तारित चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी एअर इंडियाची flight A I one seven one, एक Boeing seven eight seven eight Dreamliner अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे उड्डाण घेत होती. विमानात दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स असे एकूण दोनशे बेचाळीस जण होते. यापैकी एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिक होते. विमानाने उड्डाण केल्यानंतर अवघ्या काही सेकंदात सुमारे साडेसहाशे फूट उंचीवर पोहोचताच ते खाली कोसळले आणि मेघानीनगर परिसरातील बी जे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर आदळले. या दुर्घटनेमुळे विमान आणि परिसरात मोठ्या प्रमाणात आग लागली, ज्यामुळे जीवितहानी अधिकच वाढली. या अपघाताची चौकशी विमान अपघात अन्वेषण ब्युरो म्हणजेच ए ए I B, भारतीय हवाई दल एच ए एल, अमेरिकेतील एन टी एस बी आणि बोईंग यांच्यासह अनेक तज्ज्ञ गटांनी केली. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ए ए I B यांनी प्राथमिक अहवाल प्रसिद्ध केला, ज्यामध्ये काही महत्त्वाचे निष्कर्ष समोर आले. या अहवालानुसार विमानाच्या दोन्ही इंजिन्सना इंधन पुरवठा उड्डाणानंतर काही सेकंदातच बंद झाला होता. याला ड्युअल इंजिन फ्लेम आउट असे म्हणतात, जे विमानाच्या नियंत्रणावर परिणाम करते. याशिवाय पायलटने आपत्कालीन पॉवर सिस्टम म्हणजेच रॅम एअर टर्बाईन सक्रिय केली होती, पण ती अपघात टाळण्यासाठी पुरेशी ठरली नाही. प्राथमिक अहवालानुसार अपघाताचे कारण इंजिन्सना इंधन पुरवठा बंद होणे हे होते. यामागे नेमके काय घडले याचा तपास अद्याप सुरू आहे, परंतु काही महत्त्वाच्या बाबी या निमित्ताने समोर आल्या आहेत. इंधन पुरवठा बंद होणे, इंजिनची देखभाल, टेक ऑफ दरम्यान समस्या, तांत्रिक बिघाड व डी जी सी ए ऑडिटमधील त्रुटी या पाच प्रमुख कारणांमुळे हा अपघात झाला असल्याचे समोर आले आहे. त्यातलं पहिलं कारण ए ए आय बीच्या अहवालात असे नमूद आहे की विमानाच्या दोन्ही इंजिन्सचे इंधन स्विचेस उड्डाणानंतर काही सेकंदाच्या आतमध्ये बंद झाले होते. एका पायलटने कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरवर "मी इंधन बंद केले नाही" असे म्हटल्याचे ऐकू आले, ज्यामुळे मानवी चूक किंवा तांत्रिक बिघाडाचा संशय निर्माण होतो. शिवाय दोन पायलटमध्ये सुसंवाद नसल्याचे देखील यामुळे स्पष्ट झाले आहे.
दुसरं कारण, अपघाताच्या तीन महिन्यांपूर्वी म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये विमानाच्या उजव्या इंजिनची दुरुस्ती आणि बदल करण्यात आला होता. तपासात या दुरुस्तीच्या प्रक्रियेची आणि त्यानंतरच्या चाचणी प्रक्रियेची तपासणी केली जात आहे. तिसरी बाब म्हणजे टेक ऑफ दरम्यान समस्या झाल्याचे समोर आले आहे. विमानाने साडेतीन किलोमीटर धावपट्टी वापरली, जी सामान्यपेक्षा अडीच ते तीन किलोमीटरने जास्त आहे. याशिवाय टेक ऑफ दरम्यान विमानाचा लँडिंग गिअर खालीच राहिला, ज्यामुळे गती आणि उंचीवर परिणाम झाला असावा. अपघाताचं चौथं कारण तांत्रिक बिघाड असल्याचं समजतंय. काही तज्ज्ञांनी असं सुचवलं आहे की फ्लॅप्सच्या चुकीच्या स्थितीमुळे किंवा इलेक्ट्रिक फ्लेअरमुळे विमानाचे नियंत्रण गमावले गेले आहे. याशिवाय डी जी सी ए ऑडिटमधील त्रुटी या देखील या अपघातामागील कारण आहे. अपघातानंतर Directorate General of Civil Aviation ऑडिटमध्ये घासलेले टायर, धुसर धावपट्टी लाईन आणि कर्मचाऱ्यांची बेफिकिरी यांसारख्या त्रुटी आढळल्या, ज्यामुळे विमानन सुरक्षेच्या मानकांवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या विमानाचे कॅप्टन यांच्याकडे पंधरा हजार तासांहून अधिक उड्डाणाचा अनुभव होता, तर को पायलट यांच्याकडे तीन हजार चारशे तासांचा अनुभव होता. उड्डाणापूर्वी दोघांचीही ब्रीथ अनालायझर चाचणी झाली होती आणि ते उड्डाणासाठी पूर्णपणे तंदुरुस्त होते. पायलटने टेक ऑफ नंतर लगेचच मेडे मेडे मेडे, थ्रस्ट मिळत नाही, पॉवर कमी आहे असा संदेश एअर ट्रॅफिक कंट्रोलरला दिला, परंतु त्यानंतर कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. यामुळे पायलट्सना परिस्थिती हाताळण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नसावा असे तज्ज्ञांचे मत आहे. या अपघातानंतर Boeing seven eight seven eight dream लायनरशी संबंधित आहे आणि बोईंगच्या विमानांबाबत गेल्या काही वर्षात अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. काहींनी कंपनीच्या उत्पादन गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. विशेषतः आर्थिक अडचणींमुळे गुणवत्तेत तडजोड झाल्याचा आरोप आहे. यापूर्वीही दोन हजार चोवीस मध्ये बोईंग सेव्हन एट सेव्हन मध्ये तांत्रिक बिघाडाची घटना घडली होती, ज्यामुळे या अपघाताने विमानन सुरक्षेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. भारतात विमानन सुरक्षेच्या मानकांवर देखील चर्चा सुरू झाली आहे, विशेषतः टेक ऑफ आणि लँडिंग दरम्यान होणाऱ्या अपघातांच्या आकडेवारीनंतर. दोन हजार तेवीस मध्ये जगभरात एकशे नऊ विमान अपघातांपैकी सदतीस टेक ऑफ दरम्यान झाले आहेत. अहमदाबाद विमान अपघात हा भारतातील गेल्या दशकातील सर्वात भीषण असा अपघात आहे. प्राथमिक अहवालाने इंधन पुरवठा बंद होणे, तांत्रिक बिघाड आणि संभाव्य मानवी चूक यांसारखी कारणे अधोरेखित केली आहेत. तथापि अंतिम निष्कर्षासाठी ए ए I B आणि एन टी एस बी ची सविस्तर चौकशी पूर्ण होणे आवश्यक आहे. या दुर्घटनेने विमानन सुरक्षेची काळजी घेण्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. मृतांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करत असताना आपण आशा करूया की अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी योग्य त्या उपाययोजना केल्या जातील.